आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
दीप पब्लिक स्कूलच्या निवेदिताचे गिनीज बुकमध्ये धवल यश. जयसिंगपूर येथील राजर्षी फाउंडेशन संचलित दीप पब्लिक स्कूलच्या कुमारी निवेदिता अमर शिंदे या विद्यार्थिनीने नॉनस्टॉप पंच्याहत्तर तास स्केटिंग, फास्टेस्ट रिव्हर्स स्केटिंग व तेज रोलर स्केटिंग प्रकारात गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपला सहभाग नोंदवून शाळेचे, जिल्ह्याचे तसेच देशाचे नाव उंचावले. संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजयराज मगदूम आणि व्हाईस चेअर चेअरमन डॉक्टर सोनाली मगदूम यांनी कुमारी निवेदिताचे अभिनंदन केले, भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कुमारी निवेदिताने मेजर ध्यानचंद पुरस्कार, क्रीडारत्न पुरस्कार व V I P person card मिळवले आहे. तसेच आयस हॉकी स्केटिंग दिल्लीमध्ये गोल्ड मेडल, आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेत सुवर्णपदक व थायलंड येथे आंतरराष्ट्रीय स्केटिंगमध्ये सहभाग नोंदवला आहे. सदर आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सहा देशातील स्पर्धक सहभागी झाले होते. कुमारी निवेदितास मुख्याध्यापिका सौ नमिता जैन, अध्यापिका सौ विद्या मशाळकर, क्रीडा शिक्षक संदीप शहारे व सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले. कुमारी निवेदिताचा सत्कार करतेवेळी chairman doctor Vijay Magdum, vice chairman doctor Sonali Magdum, doctor Sunil Admote, मुख्याध्यापिका नमिता जैन, संदीप रायनारा राय रणावर व सौ माशाळकर उपस्थित होते.